जे भाविक जे आले थोड़ा थोडं नमस्कार नमस्कार संदीप दादा एक गिरनार पर्वत वरून लाईव्ह चालू केलेलं आहे मी गुजरात तारो? गुजरात मध्ये जे गिरनार पर्वत आहे ना तिथून लाईव्ह चालू केलं नमस्कार नमस्कार हे बघा हे दर्शन आपलं जे दत्तात्रेयचं मंदिर आहे हे गिरनार पर्वतावरल हे त्याच्या ठिकाण्यावरची जागा आहे अ नेटवर्क आलं इथं केलं मी चालू लाईव्ह लाईवध तुझ्या जास्त लिंक आ? जना जा आपके सब लोग इधर आ लो आ गए। सब लोग गए। कुछ बात बाकी चला कमेंट सांगा। श्री स्वामी समर्थ सोन टे कमेंट बाकी करू लगे को

फक्त मोबाईल बसू खाली मोबाईल तेवढी काळजी चहा चहा नाही दादा रे दादा नाही दाजी चहा नाही तुम्ही त्यांना चहा विचारली गुजरातला गेल्या का ते म्हणते नाही दाजी आम्ही नाही गेलो म्हणते नाही येऊ पण ना का दादा गिर कारण आमच्यासोबत आलेले काही जण खाली थांबलेले आता आम्हाला तुम्हाला दाखवता पण येणार नाही दाखवलं काय केलं संधी छान आहे खूप छान आहे दादा पण आमची एवढी हाल झाली इथपर्यंत यायला